Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. Solapur national highway authority मनमानीचा कारभार विरुद्ध सोलापूर अक्कलकोट नाका वर्धेश्वरी नगर येथे आमदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे यांनी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणा देते Vishwa twenty four news बोलताना सांगितले की लवकरात लवकर नॅशनल हायवे अथॉरिटीचा मनमानी कारभार थांबला पाहिजे. नॅशनल हायवे अथॉरिटी यांचा मनमानीचा कारभार आहे. त्यांच्याशी अनेकदा बोलून सुद्धा इकडे जा पद्धतीच्या रस्त्यांचे काम व्हायला पाहिजे होते, ते झाले नाही. नेमका रस्ता लोकांसाठी बनवता का लोकांना त्रास देण्यासाठी बनवतात हेच आम्हाला कळत नाही. म्हणून नॅशनल हायवे अथॉरिटी, मोदी सरकार आणि केंद्र सरकारचा या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत. या रस्ता रोको आंदोलनात नगरसेवक एस एम सी शशिकांत कैंची, शांतनू कैंची, राजेश बोगा, महेंद्र ओमकार, सिद्धू गुंडेली, सिंगम वशात व नागरिक यांच्या उपस्थिती रास्ता रोको आंदोलनात करण्यात आले आणि वाजेश्वर नगर, व्यंकटेश नगर, विश्वकर्मा रेसिडेन्सी या भागातील रहिवासी नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सोलापूर प्रतिनिधी बंदेनवाज शेख.
थांबणार आहे. तसंच इथं अपघातांची मालिका पण सुरू होणार आहे. तो जो स्लोप केलेला आहे त्या स्लोपमुळे इथं सर्व्हिस रोडवरनं येणाऱ्या ज्या फास्ट गाड्या आहेत आणि आतल्या अप्रोच रस्त्यावरनं ज्या येणाऱ्या गाड्या आहेत त्यांचं इथं दररोज ॲक्सिडेंटचं हे होणार आहे. ह्याच्या आधी आम्ही त्यांना बरेचसे निवेदनं दिलेले आहेत, लेखी निवेदन दिलेले आहेत, तोंडी दिलेले आहेत, संबंधित अधिकारी नॅशनल हायवेचे वगैरे जे आहेत त्यांना दिलेलं आहे. तरी पण त्यांनी सांग गेलं की तोंडी आश्वासन देतात, आम्ही करतो तुमच्यासारखं म्हणून म्हणतात, पण रात्रीच्या वेळेला काम करून मोकळं करतात. रात्री दिवसा दिवसभर काही काम होत नाही, रात्रीतनं पूर्ण रस्ता होऊन जातो आणि हे असं चाललेलं आहे. त्यामुळं भविष्यात खूप मोठी अडचण निर्माण होणार आहे. ह्या इथं चाळीस पन्नास वर्षापासून इथले लोकवस्ती आहे, राहत आहे त्या इथं. त्या चाळीस पन्नास वर्ष राहणाऱ्या लोकवस्तीचा विचार करून हा रस्ता करणं गरजेचं होतं संबंधित लोकांनी, त्याचा विचार न करता असं केलेला आहे. त्याबद्दल आम्ही हा रस्ता रोको केलेला आहे. एवढीच शासनाला विनंती आहे की त्यांनी याबद्दल मा लवकरात लवकर मार्ग काढावा आणि लोकांची गैरसोय दूर करावी.
नॅशनल हायवे अक्कलकोट रोड नॅशनल हायवे संदर्भात आज या रोडचं काम जे चाललेलं आहे हे लई म्हणजे आपल्या हिशोबाच्या हिशोबाच्या बाहेर आहे. आज इथं दोन हजारचे अडीच हजार घरं या प्रभागात राहतात. या प्रभागात असताना ऑलरेडी इथं घरं खाली असल्या कारणाने, जुनं घरं असल्या कारणाने घरं खाली आहेत आणि आता जे रोड नवीन बनवतात ते पाच ते सहा फूट उंचीवर आहे. उंचीवर असल्या कारणाने आता हाय त्या घरामध्ये उद्या पावसात पाणी पाणी घुसू शकतं आणि इथं जलमय होऊ शकतं. या उद्देशानं सर्व इथं नागरिकांचं म्हणणं होतं की हे रोड जे आता जे आता पाच फूट सहा फूट जे वर गेलेलं आहे, जसं हैदराबाद रोड असेल, पुणा रोड असेल, मंगळवेढा रोड असेल, ज्या धर्तीवर त्यांनी केलेले रोड असा अशा प्रकारचे पण आहे, पण तिथं पण खाली असं स्लूप घेऊन घेतलेला आहे, असं आमचं मागणी आहे. मात्र इथं मागणीला पाठपुरावा आमचे ओमकार साहेब असतील, आमच्या प्रभागातले सर्व नागरिक असतील, प्रत्येक वेळी पाठपुरावा केलेला आहे, प्रत्येक वेळी कायदेशीर पण पाठपुरावा केले, तोंडी बोललेत, मात्र कुठल्याही प्रकारचं ऑप्शन त्यांच्याकडनं दिसलं नाही. आणि विशेष करून जेही काम करतात ते लोक नॅशनल हायवेचे रात्री दहाच्या नंतर करतात आणि तेव्हा कुठल्याही नागरिक रस्त्यावर नसताना हे कामं करतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ही अडचण निर्माण दिसू शकते. आज एवढ्या लोकसंख्येने उपस्थित असलेले सर्व आमच्या नागरिकांना भविष्यात त्रास होऊ नये यासाठी हा मोठा आंदोलन आम्ही रो रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या रस्ता रोको आंदोलनासाठी या इथं आमचे जमलेले सर्व प्रभागातले लोकांना मी मनापासून अभिनंदन करतो, कारण हे भविष्यात लई मोठा धोका होणार आहे. आणि हे जर रोड पाच फूट उंचीवर असेल, जर जेव्हा रोड गल्लीतनं रोडवर जेव्हा मुलगा येत आहे तेव्हा ऑक्सिजनचं प्रमाण जास्त वाढतील. आजच आपली सोलापूरची परिस्थिती अशी आहे, आज बायपास रोड नसल्या कारणाने कित्येक रस्त्यावर आपले आपले अपघात होत असतात. जर अशीच परिस्थिती जर इथं राहिली असतं तर इथं पण अपघाताची शक्यता दाट आहे. त्यासाठी आमच्या सर्वांची विनंती आहे की नॅशनल हायवेचे जे पण अधिकार असतील ते अधिकाऱ्यांनी याला स्वतः लक्ष देऊन याबाबत निर्णय घेऊन आमच्या म्हणण्याप्रमाणे रोड करावं असं आम्ही सर्वांकडनं विनंती करतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या माध्यमातून करण्यात आला आहे. खरं तर नॅशनल हायवे अथॉरिटीचा हा मनमानीचा कारभार आहे. त्यांच्याशी अनेकदा बोलून सुद्धा इकडे ज्या पद्धतीत लोक रस्त्याची कामं झाली पाहिजे ती झाली नाही आहेत. पुढे जाऊन लोकांना, नागरिकांना खूप मोठा धोका निर्माण होणार आहे. जे नॅशनल हायवेचे नियम असतात ते नियम देखील पाळले गेले नाही आहेत. अर्धा रस्ता वर, अर्धा खाली. इकडे पावसाळ्यात खूप मोठी हालचाल होणार आहे. हा नेमका रस्ता लोकांसाठी बनवतायत का लोकांना त्रास देण्यासाठी बनवतायत हेच आम्हाला कळत नाही. आणि म्हणून या ठिकाणी नॅशनल हायवे अथॉरिटी, मोदी सरकार आणि केंद्र सरकारचं या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत. कारण का वारंवार सांगून सुद्धा नॅशनल हायवे एक तर आमच्या सोलापुरात कोंडानगरच्या इथे पण लोकांना उचललं, आजूबाजूला राहणारे त्यांना त्यांच्यासाठी घराची सोय केली नाही आहे. तिथे पुढे जाऊन पण आजूबाजूला जी दुकानं होती त्यांना पण व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी भरपाई मिळाली नाही आहे. असा मनमानीचा कारभार हा मोदी सरकार, बीजेपी सरकार आणि नॅशनल हायवे अथॉरिटीकडून करण्यात आला आहे. ह्याचा निषेध करत आहोत या ठिकाणी, म्हणून रस्ता रोकोचं काम, रस्ता रोको या ठिकाणी घेतलं आणि ह्याच्यानंतर नॅशनल हायवेच्या ऑफिसवर जाऊन मोर्चा देखील काढणार आहोत.
मोर्चा का
जोपर्यंत इकडे राहणाऱ्या नागरिकांची ते मागणी मांडत नाही तोपर्यंत आम्ही या पद्धतीत आम्ही पाहिजे तर रस्त्यावर बसू, पण त्यांनी ही जी मागणी आहे त्या नियमाप्रमाणे तो रस्ता केला पाहिजे. सगळ्यांनी ऑफिसमध्ये जाऊन मोर्चा केला.
ऑफिसमध्ये
ते बघ आता पॅसेंजर खवळतात.
हा.
हम्म या बोला तुम्ही.
हे रस्त्याचं जे काम चाललेलं आहे ते गैरसोयीचं आहे. चार फूट चार ते पाच फूट उंच झालेला आहे हा रस्ता आणि ला लोकांचे नागरिकांची फार मोठी गैरसोय होणार आहे. पावसाळ्यात पाणी खूप थांबतं इथं.
मला माहिती आहे तुमच्या आधीपासून मी ह्या कामात.
तीन महिना अगोदरपासून आहे. ए, या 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 इकडे या या सगळे.
चला चला तुम्ही चला, एक चल घेऊन जातो. हो चला ताई, हे पांदा पांदर पांदा रोड ब्लॉक काय ना पा अन्नवाल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.